की आपण ज्यावेळी संविधानाचा विचार करतोय त्यावेळी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला अश्युरन्स दिलं जाते की हे कायद्याचं राज्य आहे. म्हणजे जिथं तथ्याला खूप महत्त्व असतं हां, आणि तथ्यावर ठरत असतं की खरं कोण खोटं.
महत्व आहे, बरोबर.
जर मूलभूत काहीतरी चुका तथ्यांच्या बाबतीत किंवा कायद्याच्या तरतुदीच्या बाबतीत झाला असेल तर तो करेक्ट करायची जबाबदारी पहिल्या अपीलेट कोर्ट.
हं. बरोबर.
तर ते सेकंड सिव्हिल अपील आणि बाकीचे सत्र न्यायालयाचे त्या त्या टप्प्यावरती झालेले फौजदारी खटले याचा निकाल उच्च न्यायालयात चॅलेंज केला जातो.
हं. तर मंडळी, गोलगप्पावरती एक नवीन सब्जेक्ट. तुम्हाला रिसेंटली माहिती आहे की कोल्हापूरला मुंबई हायकोर्टाचं सर्किट बेंच तयार झालं आहे, चालू झालेलं आहे. तर त्याबद्दल आपण डिस्कशन करायला वृषभ उदगावे या वकिलांना बोलवलेलं आहे. आणि आत्ता ह्या खंडपीठामुळं लोकांना तिथल्या म्हणजे सात जिल्ह्याच्या लोकांना काय फायदा होणार आहे किंवा वकिलांच्या करिअर, प्रोफेशन याच्यावरती काय इम्पॅक्ट होणार आहे, तो फायदा आहे का तोटा आहे, तर ह्याबद्दल खूप अशी छान अशी माहिती घेतलेली आहे. खूप छान डिस्कशन झालेलं आहे. चला बघूया. नमस्कार मंडळी, गोलगप्पावरती एक वेगळा विषय. तुम्ही बघितला असेल गोलगप्पामध्ये हे वृषभ उदगावे वकील येऊन गेलेले आहेत. त्यावेळी दिवाणी वरती आपण डिस्कशन केलं होतं. आत्ताचा विषय हा लेटेस्ट घडामोडींवरती आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूरला मुंबईचं जे हायकोर्ट आहे त्याचं सर्किट बेंच आलेली आहे. तर त्यामुळं सहा जिल्ह्याला काय फरक होणार आहे, तिथं तिथल्या लोकांना किंवा ज्यांची केस केसेस आहेत आणि हायकोर्टला त्यांना मुंबईला जायला लागायचं, तर त्याच्यासाठी काय फायदा होणार आहे, वकिलांचं करिअर यांच्यामध्ये काय फायदा होणार आहे किंवा तोटा होणार आहे, जे काही आहे, तर याच्यावरती आपण मन मोकळ्या अशा गप्पा मारणार आहे. तर नमस्कार सर, पुन्हा एकदा गोलगप्पावरती आपलं स्वागत आहे.
नमस्ते. नमस्कार. आभारी आहे. Thank you.
Yes. तर पहिला तर आपला खूप असा गाजला, त्यामुळं आपण आता हा दुसरा घेतोय.
होय होय.
जवळजवळ आठ महिन्यांना आपण दुसरा आपण परत भेटतोय.
दुसऱ्यांना होय, परत भेटते, बरोबर.
तर सांगा मला, काय हायकोर्ट जे झालं त्याचा काय फायदा होणार किंवा तुमचा दृष्टिकोन काय आहे?
हां. नाही नाही, माझं असं म्हणणं आहे बघा, पहिला कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायदान म्हणजे ज्याला आपण ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस म्हणतोय, ही सिस्टीम समजून घेतली पाहिजे.
हां. हां. ओके.
हां, म्हणजे मूलभूत प्रश्न असा आहे की आपण ज्यावेळी संविधानाचा विचार करतोय त्यावेळी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला अश्युरन्स दिलं जाते की हे कायद्याचं राज्य आहे.
बरोबर.
Rule of law.
बरोबर.
हां, म्हणजे कायद्यासमोर सगळी लोकं समान आहेत.
बरोबर.
आणि हे जे सरकार किंवा बाकीचं जे ॲडमिनिस्ट्रेशन चालतंय किंवा न्यायदानाची प्रक्रिया चालते, त्यात कायदा हा सर्वोच्च मानला जातो.
बरोबर.
मग ह्या कायद्याचं जे न्यायदानाची प्रक्रिया आहे ह्याच्यामध्ये चार महत्त्वाचे टप्पे करता येतील.
हं.
सगळ्यात पहिला टप्पा आपल्याला करता येईल जिथं आपण लिटिगेशन दाखल करतोय, त्याला आपण ट्रायल कोर्ट म्हणतोय, जिथं पहिल्यांदा पक्षकार खटला आपला दाखल करतो.
हं. बरोबर. दाखल करतो.
हां.
बरोबर.
त्याच्यामध्ये जी ट्रायल चालली जाते ते मोस्टली ते जे ज्युरिस्डिक्शन असते, म्हणजे अधिकार क्षेत्र म्हणतोय आपण कोर्टाचं, that was based upon territorial jurisdiction and another important aspect is pecuniary jurisdiction.
हं, हं. हं.
म्हणजे अधिकार क्षेत्र हे ठरवलं जाते मुख्यत्वे ज्या भागात खटला उत्पन्न झाला किंवा खटल्याला कारण घडलं
ओके. हं. हं.
तो प्लेस, आणि त्याचं जे काही पिक्युनरी म्हणजे व्हॅल्युएशन होत असते त्या प्रॉपर्टीचं, त्याच्यावर बऱ्याच अंशी अधिकार क्षेत्र ठरले जातात.
बरोबर. हं. हं.
त्यानुसार तालुका लेवलला जे कोर्ट एस्टॅब्लिश केलेले आहेत त्या ठिकाणी खटला प्रथम दाखल केला जातो.
हं. हं.
त्याच्यामध्ये वादी प्रतिवादी यांचे काही असतील ते सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळं बघून त्या स्तरावर खटला ॲडज्युडिकेट केला जातो, म्हणजे डिसाईड केला जातो.
हं.
या पहिल्या टप्प्यावर जे स न्यायालय न्यायालयीन खटला चालतो त्याला आपण ट्रायल कोर्ट म्हणतोय.
हं. हं.
आणि बऱ्याच अंशी ह्या सगळ्या गोष्टी किंवा इथं फॅक्ट फाइंडिंग कोर्ट म्हणतोय आपण, म्हणजे जिथं तथ्याला खूप महत्त्व असतं हां, आणि तथ्यावर ठरत असतं की खरं कोण खोटं, आणि ते तथ्य तपासून न्यायदानाची जी प्रक्रिया केली जाते ती ट्रायल कोर्टात चालते.
हं. महत्व आहे, बरोबर. हं.
त्यानंतर तो जो निकाल येतोय ट्रायल कोर्टाचा, त्याच्या कायदेशीर बाबी एखाद्या पक्षकाराला किंवा त्या खटल्यातल्या एका बाजूला मान्य नसतील तर त्याला जिल्हा न्यायालयात अपील दाखल करण्याची तरतूद आपल्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे प्रोसिजर लीड डाऊन केलेले आहे, त्यामध्ये पहिला अपील आहे. ते अपील जनरली म्हणतोय मी की जिल्हाच्या ठिकाणी होते ते पहिलं अपील, जे जिल्हा आणि सत्र न्यायालय असं जिथं म्हटलं जाते, डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट, त्या ठिकाणी ते सुद्धा फॅक्ट फाइंडिंग कोर्टच आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये खालच्या कोर्टातल्या कायदेशीर बाबी तपासून खालच्या कोर्टामध्ये काहीतरी चुकीचं फाइंडिंग दिलं गेलं असेल किंवा कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, प्रस्थापित तरतुदी, त्या तरतुदीच्या विरुद्ध एखादा निष्कर्ष काढला असेल तर त्या ठिकाणी तो करेक्ट केला जातो.
हं. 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 हं.
That was first appellant court. आणि तिथं ते ठरवलं जाते की बाबा या ठिकाणी हा जो दिलेला निकाल आहे तो will well रिझन्ड आहे किंवा नाही.
हं. की नाही, बरोबर.
हां, आणि जर तसा असेल तर खालचा निकाल कायम केला जातो. अथवा खालच्या कोर्टात जर मूलभूत काहीतरी चुका तथ्यांच्या बाबतीत किंवा कायद्याच्या तरतुदीच्या बाबतीत झाला असेल तर तो करेक्ट करायची जबाबदारी पहिल्या अपीलंट कोर्ट.
हं. बरोबर.
आता ही जिल्हा स्तरावर सगळं काम चालते. यानंतरचं जे अपील आहे, ज्याला आपण म्हणतोय सेकंड सिव्हिल अपील, तर ते सेकंड सिव्हिल अपील आणि बाकीचे सत्र न्यायालयाचे त्या त्या टप्प्यावरती झालेले फौजदारी खटले याचा निकाल उच्च न्यायालयात चॅलेंज केला जातो,
हं. हं. म्हणजे हायकोर्टात.
म्हणजे हायकोर्टात. त्या हायकोर्टात जे काही अपील दाखल झालेले असतात ते प्रत्येक राज्यासाठी जिथं जिथं उच्च न्यायालय स्थापन केलेलं असते किंवा तिची एस्टॅब्लिशमेंट असते थोडक्यात, त्या ठिकाणी ते अपील चालवलं जाते.
हं.
बऱ्याच अंशी महाराष्ट्रात पूर्वी आता मुंबईत होतं ते.
हं.
आता कसं असते, पक्षकारांना प्रत्येक पक्षकाराला असं वाटत असते की आपली बाजू बरोबर आहे, पण खालच्या न्यायालयाने व्यवस्थित बघितलं नाही, म्हणून तो साहजिकच पहिला अपील करतो जिल्हा कोर्टात.
हं.
तिथं त्याला वाटते की बाबा नाही, जर ट्रायल हा ट्रायल कोर्टाचा निकाल जर फिरला गेला असेल तर ते ट्रायल कोर्ट बरोबर आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट चुकीचं आहे असं ज्याला वाटते.
सॅटिस्फॅक्टरी नाही मिळालं. हं.
असे प्रत्येक पक्षकार न्यायाच्या अपेक्षेने उच्च न्यायालयात अपील दाखल करतात.
हं.
मग ते अपील दाखल करण्यासाठी जवळपास एवढ्या किलोमीटर अंतर आहे की तीनशे, चारशे, साडेचारशे जे काय असेल ते ते किलोमीटर अंतर प्रत्येक वेळी जाणं, तिथल्या वकिलांना भेटणं, कागदपत्र पुरवणं, शिवाय त्यांच्या फीज ज्या काही असतात ते देणं, हे सर्वसामान्य लोकांच्यासाठी फारच जिकिरीचं.
हं. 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 म्हणजे हायकोर्टाचे वकील हे वेगळेच असतात.
असं नाही आहे, वकील असं हायकोर्ट ट्रायल कोर्टाचे असे बायफर्केशन करता येत नाही, पण प्रॅक्टिसच्या दृष्टीनं तुम्हाला कुठंतरी एका ठिकाणी वकिली करावी लागते, कारण त्याच कोर्टातले खटले तुम्ही पाहता असं म्हणले की पक्षकार तुमच्याकडे त्याच दृष्टीनं बघतात.
हं. हां. येणार, बरोबर.
आणि हायकोर्टात असं अपिलंट वर्क असल्यामुळं तिथले जे लो वकील असतात ते तिथंच काम करत असल्यामुळे ते ट्रायल कोर्टात येत नाही, आणि ट्रायल कोर्टातले वकील त्या ठिकाणी काम करत असल्यामुळे ते तिकडे जाऊ शकत नाही, मग ते गैरसोयीचं होते.
हं. हं. बरोबर.
असं काही बंधन नाही आहे, ज्यावेळी वकील एखादा असतो तो कुठेही वकील करू शकतो.
हं. कुठे? हं.
मग खालच्या कोर्टाचं जे काम आहे ते व्यवस्थित तपासून खालच्या कोर्टाच्या चुका निदर्शनास आणून देऊन पक्षकाराच्या वरती जर अन्याय झाला असेल
हं.
तर तो दूर करणं हे उच्च न्यायालयात बऱ्या प्रमा बऱ्याच प्रमाणात हे अपीलंट साईड झाली.
हं. हं.
त्यांचं ओरिजिनल ज्युरिडिक्शन असतं जे कॉन्स्टिट्यूशन वेस्ट केलेलं आहे उच्च न्यायालयाला, जसं की रिट पिटिशन वगैरे असतात, ते डायरेक्ट हायकोर्टात दाखल होतं.
हं. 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 हं.
ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या म्हणल्या तर सर्वसामान्य लोकांना त्या उच्च न्यायालयात जाणं, तिथल्या वकिलांना भेटणं, कागदपत्राची पूर्तता करणं, शिवाय तिथं राहण्याची व्यवस्था नसते मुंबईसारख्या ठिकाणी, आणि बाकी सगळ्या आपल्या केसच्या बाबतीत ज्या काही घडामोडी घडल्या याची माहिती देणं, हे सगळं अतिशय जोखमीचं आणि जिकिरीचं होतं.
हं. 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 हं.
आता पहिल्यांदा आपल्या पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी मला वाटते गेल्या पन्नास वर्षाची मागणी आत्ता मान्य झाली.
आता पूर्ण झालेली.
हां, याचा परिणाम असा होईल की ह्या सहा जिल्ह्यातली जी सर्वसामान्य पक्षकार आहेत, म्हणजे आपण ज्याला म्हणतोय कॉमन लिटिगंट्स, त्यांना अगदी अपेक्षेनं इथं कोल्हापूर हे अप्रोचेबल डिस्टन्सवर असणारं आणि त्यांना माहिती असणारं शहर असल्यामुळं तिथं जाऊन ते वकिलांना भेटणं, कागदपत्राची पूर्तता करणं आणि आपली बाजू सविस्तरपणे त्या वकिलांना समजावून सांगणं, ह्या गोष्टी पहिल्यापेक्षा खूप सोप्या पद्धतीनं आणि सहजतेनं करता येतील.
हं. बरोबर. हं. हं. हं.
आणि हा एक फार मोठा फायदा मला वाटते सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत हे सर्किट बेंच इथे कोल्हापुरात झाल्यामुळे झालेलं आहे. ते मान्यच करावं लागेल.
बरोबर. सर्किट बेंच म्हणजे काय आहे की म्हणजे त्यात पण बायफर्केशन असतं का हायकोर्टाच्या ह्याच्यात?
नाही नाही circuit bench in the sense कसं होतं आहे की आता नागपूर आणि औरंगाबाद या ठिकाणी खंडपीठ आहेत, ते परमनंट आहेत.
हं.
म्हणजे ह्यांची एस्टॅब्लिशमेंट जी हायकोर्टाची आहे ते ब्रँच आहे ती तिथं आहे.
हं.
हे फक्त circuit bench in the sense आता आज नाही उद्या ते सर्किट बेंचचे परत खंडपीठ होईल, म्हणजे स्थावर होईल.
हं.
आता तुर्तास जी मागणी होती या अर्थानं ती दिलेली आहे.
हं. हं. ती पूर्ण केली. हं.
इथं रेग्युलर खटले जे हे सहा जिल्ह्यातले आहेत जे मुंबईत पेंडिंग होते अपिलांनी, ते सगळं आता पूर्ण वर्क इकडे होईल, स्थलांतर.
हं. हं.
हां, आणि या ठिकाणी जशी आवश्यकता वाटेल तशी कोर्टाची संख्या वाढवली जातील, सर्किट बेंचचं परमनंट बेंच होईल, खंडपीठ होईल.
स्थलांतर इकडं होणार. हं. हं. हं.
आता इथनं पुढं मागणी पण सुरुवात जर झाली सुरुवात झाली.
मग इथून प्रोसेसच आहे म्हणजे सुरुवात.
आणि दुसरा विषय असा झाला की ह्या सहा जिल्ह्यात वकिली करत असताना जे जिल्हा न्यायालयात वकिली करतात किंवा तालुका न्यायालयात वकिली करतात असे बरेच वकील आहेत की ज्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे उच्च न्यायालयात अपिलंट वर्क करण्याची किंवा अपिलंट साईडला काम बघण्याची.
बरोबर. हं. पण फक्त मुंबईला कोण जाणार?
जाणार. आणि बाकीचं ज्या गोष्टी त्यांना बऱ्याच होत्या म्हणजे तांत्रिक अडचणी म्हणा किंवा बाकीच्या अडचणी ह्यामुळं ते करत नव्हते.
हं. हं.
त्यांना चांगली संधी आहे, त्यांना कष्ट करायची तयारी असेल, त्यांची कॅपॅसिटी असेल तर ते अगदी प्रखरपणे आपली बाजू हायकोर्टासमोर मांडू शकतात.
हं. हं. हं.
आणि खाली त्यांनी ते काम केलेलं असल्यामुळं त्यांना ते as compare to high court lawyer ते जास्त सोपं असतं, कारण खाली खटला त्यांनी चालवलेला असतोय, बऱ्याच गोष्टी त्यांना त्यातल्या माहीत असतात.
बरोबर. हां. पण खालचं कोर्ट आणि हायकोर्ट याच्यामध्ये काही फरक असतो स्ट्रॅटेजीमध्ये?
नाही नाही स्ट्रॅटेजीमध्ये म्हणून मी तुम्हाला काय म्हणलं की हा नाही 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 म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला काय म्हणलं ही जी न्यायदानाची प्रक्रिया आहे ही प्रथम सगळ्यांनी आपल्याला समजावून घेणे आवश्यक आहे.
लोक म्हणजे वकिलांची मांडण्यामध्ये? हं.
याच्यामध्ये असे टप्पे आहेत बघा की तुम्हाला तुमचं कॉज ऑफ ॲक्शन ज्याला आपण म्हणतोय, म्हणजे तुम्हाला कोर्टात जाण्यासाठी जे कारण घडलं ते कारण अतिशय महत्त्वाचं असते.
हं. हं.
ज्या कारणाकरिता तुम्ही कोर्टात आलेला असताय त्या ठिकाणी जे काम तुमचं चालतं त्या कामामध्ये फॅक्ट ज्या आहेत त्या ट्रायल कोर्टात तुम्हाला मांडाव्या लागतात.
बरोबर. हं. हं.
म्हणजे तुमच्यावर अन्याय कशा पद्धतीनं झाला आणि तुमच्या कुठल्या हक्काने अधिकाराचं हनन झालं आणि त्या हक्काने हा अधिकाराचं हनन कुणी केलं आणि तुम्हाला कोर्टाकडनं रेमेडी काय, म्हणजे ट्रायल कोर्टात मोस्ट प्रॉबेबली ह्या सगळ्या गोष्टी चालवून खटला प्रत्यक्षात चालवण्याचं
हं. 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 हं.
जे चान्स म्हणते संधी असते ते ट्रायल कोर्टातल्या वकिलांना असते.
हं.
त्याच्यामध्ये जाब जबाब घेतले जातात.
हं.
तुम्हाला डायरेक्ट ट्रायल फेस करता आल्यामुळं पक्षकार एखादा जो तोंडी जबाब देण्यासाठी आलेला असतोय त्याचा जबाब घेणं, त्याचा क्रॉस करणं किंवा तुमची कागदपत्र सबमिट करणं, हे सगळं काम जे आहे तसं ट्रायल कोर्टात.
हं. हम्म. ट्रायल कोर्टात.
हां, त्यामुळे ट्रायल कोर्टातलं काम हे अतिशय महत्त्वाचं आहे ज्युनियर वकिलांच्यासाठी.
हम्म.
त्यांनी खटला कुठल्या पद्धतीनं चालतो हे प्रत्यक्ष पाहण्याची संधी तुम्हाला हायकोर्टात मिळत नाही.
हां. ओके.
वकिलीतलं जे स्किल आहे ते स्किल तुम्हाला ट्रायल कोर्टातच जास्त डेव्हलप करता येते.
हां.
आणि बेसिक तुम्हाला एकदा कळालं की जे जजमेंट आलेलं असते ट्रायल कोर्टाचं, ते जजमेंटमध्ये ॲप्रिसिएशन ऑफ एव्हिडन्स ज्याला आपण म्हणते, की आता मराठीत त्याला काय म्हणायचं की जी काही पुरावा कोर्टासमोर आलेला असते त्या पुराव्याचं अचूक मूल्यमापन खालच्या कोर्टाने केलंय किंवा नाही, आणि हां आणि त्याला लागू होणाऱ्या कायद्याचं इंटरप्रिटेशन
हम्म. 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 एवढंच फक्त बघितलं जातं. हम्म. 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 हम्म.
खालच्या कोर्टाने व्यवस्थित केलंय का नाही, ह्या गोष्टी बघितल्या जातात ॲपिलंट वर्कमध्ये.
हो, हां.
आणि हायकोर्टातले जे न्यायाधीश असतात ते हेच फक्त चेक करत असतात की खालच्या कोर्टाच्या जजमेंटमध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये काही चुका झाल्यात काय आणि त्या चुका रूटला जाणार आहेत काय आणि त्या निकालामध्ये एखाद्या पक्षकारावर अन्याय झाला आहे काय.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं असेल तर खालचं जजमेंट रद्द करून किंवा व्हेरी करून बदलून जे कायद्यानं आवश्यक आहे तशा पद्धतीचं जजमेंट दिलं जाते.
हम्म. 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 हम्म.
ही एक प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये कुणालाही असं वाटता कामा नये की माझ्यावर अन्याय झाला, माझी बाजू ऐकली गेली नाही, कायदेशीर भूमिका तपासली गेलेली नाही.
बरोबर.
एक माणूस चुकू शकतोय, दोन चुकू शकतोय, तीन चुकू शकतोय, चार चुकू शकत नाही.
बरोबर.
अशा मध्ये अशी सिस्टीम म्हणजे एस्टॅब्लिशमेंटच कोर्टाची अशी केलेली आहे की ज्यातनं फक्त न्यायच बाहेर येईल आणि कुठल्याही सर्वसामान्य माणसावर अन्याय होणार नाही, अशा पद्धतीचं ते स्ट्रक्चर उभं केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
त्यालाच आपण ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस म्हणतोय.
हम्म.
आणि संविधानाच्या दृष्टीनं कायदा किंवा कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती पारदर्शक कशी राहील आणि त्याकरिता काय उपाययोजना करता येतील ते बघूनच सगळे कायदे बनवलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कुणावर अन्याय होईल किंवा कुणावर बाबा त्याची बाजू ऐकून घेतली गेली नाही असं फार क्वचित घडत असेल, घडत नाही असं म्हणणं नाही, पण मोस्ट प्रोबॅबली न्यायदानाची प्रक्रिया आज तरी पार पारदर्शक वाटते.
हम्म. हम्म.
काही कसं असते व न्यायाधीशांच्या बाबतीत त्यांचा जो कायद्याचं इंटरप्रिटेशन असते त्याच्यावर एक मत असते त्यांचं.
हम्म.
समोरच्या पार्टीला असं वाटत असते की बाबा हे असं याचं इंटरप्रिटेशन होत नाही, तर ते असं होतं.
हम्म.
तर ते आपण हायकोर्टात किंवा अपिलंट कोर्टात मांडू.
हम्म.
तुम्ही ती तुमची भूमिका जी आहे ती कोर्टाला पटवून देण्यात यशस्वी झाला कदाचित निकाल वेगळा येऊ शकतो.
हम्म. बरोबर.
हां,
मग आधीपेक्षा हायकोर्ट वाढत चाललेत का कसं, म्हणजे निकाल किती पेंडिंग आहेत काय?
नाही कसं झालंय, नाही निकाल असं नाही आहे.
म्हणजे हां.
काय काय होतंय ॲक्च्युली आत्ता जसं लिटिगेशन किंवा ह्याची संख्या वाढेल खटल्यांची तसं न्यायालयावरचे बोजे वाढत चाललेत, हे साहजिकच आहे.
हम्म. बोज वाढणार. बरोबर. बरोबर.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात न्यायालयाचे एस्टॅब्लिशमेंट गव्हर्नमेंट करू शकत नाही आहे, बाकीच्या तरतुदी बघू शकत.
हम्म.
पण जेवढी मॅक्झिमम न्यायालय एस्टॅब्लिश केले जातील तेवढे कमीत कमी वेळेत सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल.
निकाल लागला. बरोबर.
आणि हीच गोष्ट अपिलंट वर्कला पण लागू आहे.
हं.
त्यामुळं जेवढे जास्त उच्च न्यायालयाचे खंडपीठ किंवा सर्किट बेंच असं जिथं आवश्यक आहे, आता कोल्हापूर या ठिकाणी खरोखरच आवश्यकता होती, अशी जर एस्टॅब्लिशमेंट झाली तर ही प्रक्रिया आणखी फास्ट होईल.
बरोबर. बरोबर.
आणि वर्षानुवर्षे जे अपीलात मुंबईत अपील पेंडिंग आहेत ती आज कम्पेअर कमी वेळेत निकाल होतील आणि त्या पक्षकाराला कोल्हापूरसारख्या ठिकाणी जाणं सहज शक्य असल्यानं जी काही निकाल होतील किंवा जी काही सुनावणी होईल ते प्रत्यक्ष बघण्याची त्याला संधी मिळाल्यानं त्याचं पण समाधान होईल.
हं, बरोबर. कारण ट्रायलमध्ये डीपमध्ये बघत असतील, पण हायकोर्टमध्ये थोडक्यात ते व्यवस्थित, तुम्ही जसं म्हटला की ट्रायल व्यवस्थित झाली आहे की नाही, ट्रायलमध्ये व्यवस्थित नियम बघितले, कायदे बघितले आहेत की नाहीत, याचं शहानिशा केली जाते.
हो. हां, हाय हां. नाही, ॲक्च्युली आमच्या वकिलीत आम्ही असं म्हणतोय की ट्रायल कोर्ट आणि first appellant court, this both are facts finding court.
बरोबर.
म्हणजे तथ्य तपासणे, पुरावे पाहणे आणि त्यामधून सत्य बाहेर काढणे हे प्रत्यक्षात काम हे वर खालच्या दोन कोर्टाचं आहे.
बरोबर.
यामध्ये जर कायदेशीर एखादी चूक झाली असेल तर हायकोर्टात ॲडमिशन स्टेज अशी असते की अपील ॲडमिट करायच्या अगोदर तुम्हाला कोर्टाला सॅटिस्फाय करावं लागतं की त्याच्यामध्ये कोणता तरी कायदेशीर इश्यू इन्व्हॉल्व आहे किंवा नाही.
हं. हं. हं.
आणि प्रायमा फेसी जर तुम्ही तसं त्यांना पटवून दिलं तरच तुमचं अपील ॲडमिट होतं.
हं.
खालच्या कोर्टात जसा खटला दाखल केला की खटला दाखल करून घेतला जातोय, तसं हायकोर्टात होत नाही.
हं. मग फेटाळला जातो.
नाही, लीगल इश्यू वेदर म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे किंवा नाही, तुम्ही ते उच्च न्यायालयाला सॅटिस्फाय करावं लागते की ह्यामध्ये हा इश्यू साहेब आहे, हा इश्यू इन्व्हॉल्व आहे आणि याच्यामध्ये डिटेल डिस्कशन करणं किंवा बाकीच्या गोष्टी बघणं आवश्यक आहे.
हं. हं.
आणि ते जर सॅटिस्फाय झाले की तुमचं अपील ॲडमिट होतं.
हं.
अपील ॲडमिट झाल्यानंतर त्याची सुनावणी होते.
हं.
म्हणजे ट्रायल कोर्टापेक्षा एक एक्स्ट्रा स्टेज ॲडमिशनची जी आहे ती उच्च न्यायालयात ठेवलेली आहे तेवढंच.
ओके.
हां.
वकिलांचं करिअर ह्याच्यामध्ये फ्लरिशिंग जसं मगाशी म्हटलं, तसं म्हणजे आता अ, त्यासाठी इथं नवीन डेव्हलप वकील व्हायला पाहिजेत का भरपूर वकील आहेत आणि त्यांनी तो ती मेंटॅलिटी चेंज करणं गरजेचं आहे?
हं. हां. नाही, वकिलांचं कसं आहे सांगतो तुम्हाला. असं कोणताही वकील नाही आहे की जो ट्रायल कोर्टात वकिली करू शकत नाही किंवा जो हायकोर्टात वकिली करू शकत नाही.
बरोबर.
मुळात तुमची बेसिक आवड जी आहे ती याच्यात फार डिपेंड करते.
हं.
तुम्हाला लीगल इश्यू हँडल जास्त करायला आवडत आहे आवडतात किंवा लीगल आर्ग्युमेंट जास्त करायला आवडतं का ट्रायल फेस करायला आवडतं, हा एक इश्यू असू शकतो.
हं.
बरेच वकील असतात की त्यांना ट्रायल फेस करायला आवडतं, जे ट्रायल फेस करण्यात एक्सपर्ट असतात.
हं. हं.
त्यांना वाटते की बाबा ट्रायल का कोर्टातलं जे वर्क आहे त्या कामात मी समाधानी आहे आणि त्या कामात मी जास्त माहीर आहे, ते ट्रायल कोर्टात करतात.
हं. हं.
आणि त्यांना वाटते की बाबा लीगल इश्यू यामध्ये काय आहे एवढा बघणं माझं काम आहे, मी इव्हिडन्स वगैरे जास्त बघत बसणार नाही, असं ज्यांना वाटतं ते हायकोर्टात करू शकतात.
हं. हं. हं.
किंवा त्या पद्धतीनं ज्याचे लीगल नोशन्स जास्त क्लिअर आहेत किंवा क्लॅरिटी आहे त्याच्या थॉटमध्ये, लीगल प्रोसेसमध्ये, तर तो उच्च न्यायालयात करू शकतोय.
हं. हं, हं, हं.
पण माझ्या मत माझं वैयक्तिक मत असं आहे, अगदी तुम्ही उच्च न्यायालयात जरी प्रॅक्टिस करतो म्हणला, तर एक दोन तीन वर्ष तरी मिनिमम तुम्ही ट्रायल कोर्टात काम केलं पाहिजे, ट्रायल फेस केली पाहिजे, ट्रायल चालवली पाहिजे.
ट्रायल केलं पाहिजे.
त्यानंतर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकताय. कारण ॲक्च्युली ही प्रक्रिया काय आहे हे तुम्हाला ट्रायल कोर्टातच कळणार.
मग हायकोर्टमध्ये म्हणजे आता जनरली बघतात ना की हायकोर्टमध्ये मी प्रॅक्टिस करतो, म्हणजे ते एक वेगळं प्रेस्टीज आहे का?
हं. असं ते सर्वसामान्य लोकांना वाटतं किंवा बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन तसा असतो.
हां.
पण वकिलांच्यात तसं मला काही फरक वाटत नाही आहे करिअरमध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये.
हं.
शेवटी तुम्ही कष्ट किती करता, मेहनत किती करता, तुमचे नोशन्स कसे आहेत आणि तुम्ही काम किती करता ॲक्च्युली कोर्टासमोर.
हं.
कुठल्या कोर्टासमोर करता हा भाग गौण आहे.
हं.
कोर्टासमोर ॲक्च्युली किती ट्रायल फेस केला तुम्ही, किती अपील फेस केलं, काय काय काम केलं, कुठल्या खटल्यात तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावली किंवा न्याय प्रक्रियेत एक महत्त्वाची भूमिका न्यायदानासाठी तुम्ही, ही गोष्ट माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
त्या दृष्टीनं तुम्ही बेसिक तुमचे लॉ जे आहे किंवा नोशन्स जे आहेत, लीगल नोशन, जसं आपण ज्युरिस्प्रुडन्स म्हणतोय किंवा रूल ऑफ एव्हिडन्स किंवा बाकी सी पी सी आहे, सी आर पी सी आहे, म्हणजे प्रोसिजर जे ॲक्च्युली कोर्टासमोर चालते त्याबाबत तुमचं ज्ञान किती डीप आहे किंवा त्या बाबतीत तुम्हाला नो तुमचे नोशन्स किती क्लिअर आहेत किंवा तुम्ही कुठल्या सिनियर वकिलांशी बरोबर काम केलेलं आहे आणि त्याचं तुम्ही आत्मसात किती केलेलं आहे नॉलेज, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हं. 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 हं.
ते वकिली म्हणजे त्या व्यक्तिमत्वाला एवढे पैलू लागतात की बाकी कुठल्या करिअरमध्ये मला वाटत नाही की बाबा त्या व्यक्तिमत्वाला एवढे पैलू लागत असतील किंवा एवढ्या पैलूंचा त्याला अभ्यास करावा लागेल.
हं. हं. अभ्यास करा. खरं आहे.
हां, म्हणजे अशी पर्सनॅलिटीज त्या माणसाची अशी लागते की त्याला बऱ्याच गोष्टीचा अभ्यास लागतो.
हं.
आणि बाकीचे सायकोलॉजिकल फॅक्ट्स काय आहेत, प्रेझेन्स ऑफ माइंड लागतं तुमचं, तुमचं जनरल नॉलेज चांगलं लागतं, तुम्हाला तुमचं सोशल कम्युनिकेशन किंवा बाकीचे कॉन्टॅक्ट चांगले लागतात.
बरोबर. हं.
अशा बऱ्याच गोष्टी त्यांना त्या पर्सनॅलिटीत असाव्या लागतात तर तो वकील म्हणून डेव्हलप होतो.
हं. बरोबर.
असे एकांगी बाकी तुम्ही स्कॉलर बघताय, जसे की सायंटिस्ट आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना त्यांच्या क्षेत्रापुरतं नॉलेज असलं की झालं.
हं.
तसं वकिलीत नाही होत. ॲडव्होकसी ही फार म्हणजे he knows little knowledge about everything.
हं. बरोबर.
हां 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 असं असतं.
सगळ्यांना त्यांना स्पर्श करायचा असतो.
आणि ॲक्च्युली प्रत्येक खटला वेगळा असल्यामुळं तुम्हाला पक्षकारांशी बोलावं लागतं, तुम्हाला जजला जज करावं लागतं, रीड करावं लागतं, समोरच्या वकिलांचे काय बघावे लागतं, असंख्य गोष्टी आहेत अशा.
हं. बरोबर. हं. बरोबर. माइंड रीडिंगचं जास्त काम आहे actually त्याच्यामध्ये.
Yes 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 हो हो
त्यामुळे तो जो स्ट्रॉंग आहे ज्याचा, त्यानं तो कुठं कुठेही चमकू शकतो असं काय.
हो हो खूप खूप. आणि आणि कम्पॅरेटिव्हली हार्डवर्क फार आहे या फील्डमध्ये, की तुम्हाला बाक जनरल आवर्स जे बाकीचे लोक काम करतात त्याच्यापेक्षा जास्त आवर्स तुम्हाला काम करावं लागतं आणि ॲटलिस्ट अर्लियर दहा पंधरा वर्षे तर वकील झाल्यानंतर.
हां. हं. हं. हं.
मग आता असं होऊ शकतं का की बाबा कोल्हापूरमध्ये ऑब्व्हियसली की आधी असं म्हणत असतील किंवा उच्च न्यायालयाला किंवा हायकोर्टाला मी काम करतोय म्हणजे काय की इथून मुंबईला जातोय म्हणजे माझी फायनान्शियल किंवा प्रॅक्टिस चांगली चालली आहे म्हणून मी तिकडं करतोय.
हं. हं, हं, हं. हं.
आता असं असेल की बाबा इथं हायकोर्ट आल्यानंतर लोकांना असेल की मला तिकडं जमलं नाही पण मला इच्छा होती, मग मी ट्रायलचं पण घेतो, ह्याचे मधले जिल्हा सत्र न्यायालयाचे पण घेतो आणि हायकोर्टाचे पण घेतो, असं पण हो म्हणून सगळे केसेस घेऊन पण अनसेट हे होऊ शकतं का?
हं. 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 नाही आता नाही आत्ता त आत्ता तसे पूर्वी ठीक चालत असेल, मला माहीत नाही.
म्हणजे असं वकिलांचं होऊ शकतं.
पण आत्ता तसं होऊ का शकत नाही सांगतो तुम्हाला.
हां.
आता पक्षकार जे आहेत किंवा लिटिगंट जे आहेत, कॉमन लिटिगंट, ते खूप चूजी आहेत.
हां. हां.
म्हणजे ते एकदम वेल नॉलेज आहे त्यांना. त्यांना माहीत आहे की आपलं काम कोणाकडे द्यायचं आहे आणि कुठल्या कोर्टातलं काम कोणाकडं करून घ्यायचं आहे.
हं, हं.
They are good observer.
बरोबर. हं.
ते बघत असतात कोर्टात कोण काम करते, कसं काम करते, कुठल्या कोर्टात कोणाची कॅपॅसिटी किती आहे.
हं.
त्यामुळे चूजी आहेत खूप ते. तुम्हाला ॲक्च्युली काम करताना बघूनच ते तुम्हाला काम करतात, काम देतात.
बरोबर.
तुमचं नाव ऐकून कोणी देत नाही.
रेटिंग किती काय आहे?
हां, yes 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 of course. त्यामुळं असं नाही आहे की पहिल्यासारखं बाबा हो यात बी काम करतोय, त्यात बी काम करतोय, असं करतोय, नाही होत, जमणार. आणि तुम्हाला ते तुमच्याकडे येणार पण नाहीत.
हां.
ते तुम्हाला स्पेशल काही कामासाठी, काही कोर्टातल्या कामासाठी तुमच्याकडे येणार, ते काम तुमच्याकडनं ते करून घेणार.
हां.
असं आता ट्रेंड आलेला आहे.
हां.
पहिल्यासारखं फार नाही. मग अवेअरनेस खूप वाढला आहे.
म्हणजे आधी होतं तसं.
आधी होतं तसं आणि त्या कॅपॅसिटीचे लॉयर्स पण होते.
हां.
पूर्वी काम खूप करायचे ते, त्यांचे नोशन्स क्लिअर असायचं, हार्डवर्क असायचं आणि त्यावेळी तशी सिस्टीम होती. आता नाही आहे. आता खूप म्हणजे सगळं डेव्हलप झालेलं आहे बऱ्यापैकी.
हं.
तुमच्याकडे बघायचं वकील म्हणून तुमच्याकडे बघायचं समाजाचा दृष्टिकोन एकदम क्लिअर आहे आणि त्या त्या दर्जाचं, त्या त्या कोर्टातलं, त्या त्या पद्धतीचंच काम तुमच्याकडे ते जातं.
हं. हं. आता जज हायकोर्टमध्ये तुम्ही म्हटलं की डायरेक्ट जाता येत नाही, हे हे ट्रायल वगैरे सगळं स्टेप बाय स्टेप करायला लागतं.
हं, हां. हं.
मग असे असे स्पेसिफिक असं असं नाही आहे ना किंवा हायकोर्टमध्ये ह्याच केसेस जास्त असतात किंवा ह्या?
नाही, कसं असते सांगतो तुम्हाला मी. म्हणून अधिकार क्षेत्र हा जो विषय सांगितला हा फार वास्ट विषय आहे.
हां.
त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ करू की कुठल्या कोर्टाचा अधिकार क्षेत्र काय आहे हे कायद्याने ठरलेलं आहे.
हां. हां.
ज्याला आपण ओरिजिनल ज्युरिडिक्शन म्हणतोय, ॲपिलंट ज्युरिडिक्शन म्हणतोय आणि ॲपिलंट ज्युरिडिक्शन म्हणतोय.
हां.
म्हणजे कुठल्या पद्धतीचं अधिकार कुठल्या कोर्टाला दिलेले आहेत. असं काही नाही की ॲपिलंट वर्कच असेल हायकोर्टात.
हां, हां.
त्यांचं स्वतःचं ओरिजिनल ज्युरिडिक्शन जे असते ते ते वेगळे काम असते, ते पण ते करत असतात.
हं. हां.
असं असं कुठल्या पद्धतीत स्पेशल कुठलं काम असते असं नाही आहे. पण आपण जी चर्चा करतोय ती कॉमन लिटिगंट जो आहे, सर्वसामान्य माणूस जो कोर्टात जातोय, त्याच्या अनुषंगानं बोलतोय म्हणून मी तुम्हाला अपिलंट वर्कचं फक्त सांगितलं.
हं. बरोबर. बरोबर.
हां, काही स्पेशल वर्क असतात की ज्याला एक्सक्लुझिव्हली ज्युरिडिक्शन वेस्ट केलं असते हायकोर्टला, ते डायरेक्ट तिथंच दाखल होतात.
हां. हो, डायरेक्ट काही काही वेळा होतात ना की अर्जंट मला निकाल पाहिजे आणि सामाजिक इश्यू असेल.
होय. नाही, अर्जंट निकाल किंवा काहीतरी सामाजिक इश्यू असेल किंवा बाकीचा राजकीय इश्यू असेल तर तो घेतला जातो.
हां.
ते ते त्यांना अधिकार क्षेत्र एक्सक्लुझिव्हली वेस्ट झालेलं असते, त्यामुळे ते दाखल करून घेतात.
हां. ओके.
आता याचिका वगैरे बरेच दाखल होतात कुठल्याही इश्यूवर.
हो, बरोबर. डायरेक्ट हायकोर्टात होतात आणि ते लगेच निकाल आणि लगेच देतात ते.
होय हो. ते कसं असते सांगतो, ही ही जी न्यायदानाची प्रक्रिया आहे किंवा न्याय प्रणाली आहे ही ही खूप वास्ट आहे अशी.
हम्म. बरोबर.
हां, एक वकील म्हणून तिथं तुम्ही काम करून बऱ्याच वेळ तिथं स्पेंड करून आणि ह्या सगळ्या गोष्टी समजावून घेऊन तुम्हाला ते समजायला दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष लागतात.
हम्म.
त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं आपण सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्यांना अशा आपण समजावून सांगू शकत नाही.
बरोबर.
एक पर्टिक्युलर प्रॉब्लेम ते आमच्याकडे घेऊन येतात आणि त्याचं सोल्युशन त्यांना आम्ही देतोय, हा एवढाच विषय आहे.
त्याचं फक्त एक जस्ट बेसिक असं जर विचारायला गेलं, काही वेळा होतं की बाबा एवढे केसेस पेंडिंग आहेत हायकोर्टाकडं, सुप्रीम कोर्टाकडं, तर काही वेळा असं होतं की आता नाही का पॉलिटिशियन्स किंवा हे डायरेक्ट हायकोर्टाकडं सांगतात कोणाला स्टे द्यायचा आहे किंवा हे द्यायचं आहे आणि त्यांची केस लगेच घेतली जाते आणि लगेच कसं काय निकालात निकाल काढला जातो.
हम्म, हम्म, हम्म. हां, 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 हां. नाही नाही, ॲक्च्युली कसं आहे सांगतो, ही जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ह्याच्यामध्ये न्यायदान देणं म्हणजे न्याय न्याय मिळणं हा एवढाच भाग नसतो.
हम्म.
हायकोर्ट किंवा सु डिस्ट्रिक्ट कोर्ट, ट्रायल कोर्ट यांचे ॲडमिनिस्ट्रेशन विभाग एक असतो, जो प्रशासकीय व्यवस्था असते जी सगळी ह्या गोष्टी डिसाईड करत असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या मॅटरमध्ये अर्जन्सी आहे हे तुम्हाला त्या त्या कोर्टाला समजावून सांगावं लागते.
हम्म.
If that court is satisfied then ते तुम्हाला अर्जन्सीत ते सुनावणी घेऊ शकते.
हम्म. हम्म. Okay.
If court is not satisfied की तुम्हाला ते मग वाट बघायला लागेल.
हां.
म्हणजे हे जे ठरवलं जाते ना, ह्याला नॉर्म्स आहेत.
हां.
त्या नॉर्म्सप्रमाणे त्या त्या गोष्टी हां हो, ते केलं जातंय.
कुठल्या ह्याच्यात बसतो तो त्या पद्धतीनं ते केलं जातं.
खरोखरच अर्जन्सी आहे किंवा नाही.
हम्म.
बरीच लोकं म्हणतात की मला अर्जन्सी आहे, पण कोर्टाला वाटत नाही that was urgent matter. ते म्हणतात की ठीक आहे, आपण करू.
हम्म.
थोडं एक काही डेट दिली जाते त्यांना, त्या दिवशी तुम्ही मूव्ह करा मॅटर.
हम्म. हम्म.
आणि तसं ते मूव्ह केलं जाते, मग ऐकलं जाते. त्या अर्जन्सीनुसार त्या त्या टप्प्यात त्याला प्रिफरन्स दिला जाते.
आता ही जी खरं तर पन्नास वर्षापासून रखडलेल्या गोष्टी हे आता कोल्हापूरमध्ये झाल्या, तर आता तुम्ही या पॉडकास्टच्या माध्यमातून काय सांगू शकाल की काय गरज आहे आत्ताच्या क्षणाला न्यायव्यवस्थामध्ये?
हां. हो.
तुम्हाला असं काय जाणवतं का तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं की आता ह्या ह्या हे हे बदल घडवायला घडायला पाहिजेत आणि ते दिसतायत तुम्हाला की घडतायत किंवा अजून नाही?
नाही, माझे माझं वकील म्हणून माझी फक्त एवढंच काम करत असताना रोज काम करतोय आम्ही कोर्टात. मला एवढं वाटतं की न्याय प्रक्रिया ही आणखी फास्ट झाली पाहिजे. पण आपल्या अपेक्षेपेक्षा अपेक्षा खूप असतात प्रत्येक माणसाच्या.
बरोबर.
जे घडते ते पण काही कमी नाही आहे.
हं. ओके.
म्हणजे त्या दिशेनं आपण पावलं टाकतोय, त्या दिशेनं प्रयत्न चालले आहेत सगळ्यांच्या प्रमाणे.
हं. हं.
कुठल्याही कोर्टातलं वर्क असू दे, जास्तीत जास्त एस्टॅब्लिशमेंट कोर्टाची करून लवकरात लवकर सर्वसामान्य माणसांना न्याय दिला जावा याकरिता प्रामाणिक प्रयत्न केलेले दिसत आहेत.
हं.
आणि त्याचं फळ म्हणून आपल्याला दिसतं की सर्किट बेंचचं एक कोल्हापूरमध्ये आलं, त्याचा बराच फायदा या सहा जिल्ह्यातल्या वकिलांना, सर्वसामान्य लिटिगंटना होणार आहे.
हं.
आणखी होईल, परमनंट बेंच होईल, तिथं खंडपीठ होईल आणि त्यानंतर परत कोर्टाचे एस्टॅब्लिशमेंट वाढतील, आणखी हायकोर्टातले खटले जास्त वेगाने निघतील.
हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याकरिता आहेत.
बरोबर.
ही स्पष्ट भूमिका डोळ्यासमोर ठेवून त्या त्या लोकांनी जर काम केलं, अगदी त्या कारकुनापासून जजपर्यंत, त्यात वकील आले, सगळेच आले, तर मग त्याचा फायदा आणखी होईल.
बरोबर.
हां, असं आहे ते. बऱ्याच लोकांच्या मानसिकतेवर पण ते डिपेंड आहे.
बरोबर.
हां, म्हणजे आपला स्वतःचा स्वार्थ थोडा बाजूला ठेवून की आपण इथं कोणासाठी आहोत, हा तो कॉमन मॅन जो आहे, जो कोर्टात येतोय आशा घेऊन, त्याला जर डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम केलं की मग काही प्रॉब्लेम येणार नाही, आणखी वेग वाढेल त्याचा.
बरोबर.
हां.
त्यामुळे फ्युचरमध्ये असेच अ, वेग वेगवेगळे बदल घडतील आणि त्या डिरेक्शन चाललोय असं तुम्हाला पण ऑब्झर्व होतंय.
हो हो, ते चांगली गोष्ट आहे.
तर या नोटवरती आपण थांबतोय. आपल्याला कळालं, ओव्हरऑल माहिती मिळाली की कोल्हापूर हायकोर्ट झाल्यानंतर काय आपल्याला फायदा होणार आहे आणि हे स्टेप बाय स्टेप आपल्याला बघायला मिळेल आणि त्यामुळं प्रत्येकाचा फायदा या सात डिस्ट्रिक्टच्या लोकांना ह्या होणार आहे. तर ही माहिती दिल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद.
बरं, thank you.